परभणी घटनेच्या निषेधार्थ कुरूंदवाड कडकडीत बंद, दोषींवर कडक कारवाईची आंबेडकरवादी संघटनेची मागणी. भारतीय संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष सुरू असताना परभणी येथे संविधानाची विटंबना केली जाते. संविधान रक्षक सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलीस प्रशासनाकडून अमानुष मारहाण होते आणि त्यांचा कोठडीत असताना मृत्यू होतो. हा अन्याय असून हे संशयास्पद आहे. याची खातेनिहाय चौकशी होऊन दोषींवर कडक कारवाई करावी अशी बहुजन आणि आंबेडकरवादी संघटनांनी मागणी केली आहे. कुरुंदवाड शहर कडकडीत बंद ठेवून शहरातून निषेध फेरी काढली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात निदर्शने करण्यात आली. बंदच्या दरम्यान शहरातील सर्व व्यवसाय, दुकाने व शैक्षणिक संस्था पूर्णपणे बंद होत्या. व्यापारी, नागरिक आणि विविध सामाजिक संघटनांनी पाठिंबा देत आपले व्यवहार बंद ठेवून कडकडीत बंद पाळला होता. परभणी घटनेच्या कुरुंदवाड शहरातील बहुजन समाज आणि सर्व पक्षीयांच्या वतीनं एकदिवसीय बंद पुकारण्यात आला. शहरातील प्रमुख मार्गावरून निषेध रॅली काढण्यात आली. प्रशासन आणि दोषींच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. रामदास मदाळे, वैभव उगळे, सुनील कुरुंदवाडे, दादासाहेब पाटील, बाबासाहेब सावगावे, दयानंद मालवेकर, साहिल शेख, तानाजी अलासे, अनुप मधाळे, जय कडाळे, सागर जयराम पाटील, शैलेश होरा, अविनाश गुदले, राजू आवळे, सरफराज जमादार, सूरज शिंगे, शशिकांत तोबरे यांनी सरकारने दोषींवर कठोर कारवाई आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्वरित पावले उचलावीत अशी मागणी केली. यावेळी धम्मपाल ढाले, सुचुतोष कडाळे, दीपक कांबळे, हर्षद बागवान, जितेंद्र साळुंके, सिकंदर सारवान, आलोक कडाळे, दिनेश कांबळे, संदीप बिरंगे, लियाकत बागवान, अल्लानूर बागवान, अभय पाटुकले, कुदरत भुसारी, शरद आलासे, ममतेश आवळे, संतोष शहा आदी बहुजन समाज बांधव उपस्थित होते. बंदच्या पार्श्वभूमीवर सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी शहर व परिसरात पोलीस बंदोबस्त ठेवला होता. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.